lakshmicha pavalani 19 जूनच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, कला काजलवरती जो चोरीचा आरोप आलेला असतो त्याबद्दल रात्रीच्या वेळी विचार करत असते. कला विचार करते, काही करून काजलवरचा जो आरोप आहे तो सर्वांसमोर आणला पाहिजे. मला माहीत आहे माझी काजल निर्दोष आहे, ती असं कधीच करू शकत नाही. काही करून हे सत्य सर्वांसमोर आणलंच पाहिजे असा ती विचार करत असते. तर इकडे काजलसुद्धा माझ्यावरती कसा आरोप केला, ती अंगठी माझ्या बॅगेमध्ये कशी आली याबद्दल विचार करत असते आणि सर्व विचार तिच्या डोक्यामध्ये प्रश्न उभा करत असतात. त्याच वेळेला सोहमसुद्धा काजलबद्दलच विचार करत असतो. मला माहीत आहे काजल असं कधीच करू शकत नाही, ती कधीच चोरी करू शकत नाही. घरच्यांनी तिच्यावरती चुकीचा आरोप लावला आहे. त्याच वेळेला सोहमला काजलला फोन करण्याचा डोक्यामध्ये विचार येतो. सोहम काजलला फोन करतो. सोहमचा फोन आलेला पाहून काजल मात्र खुश होते आणि सोहमचा कॉल रिसीव्ह करते, पण हळू आवाजात ती सोहमशी बोलत असते. तर सोहम नाराज होऊन काजलला म्हणतो, काय मित्रा, यापूर्वी तुझा असा आवाज कधीच ऐकला नाही, असा बारीक आवाज का ऐकण्याची तुझ्या तोंडून सवय नाही. तर सोहम काजलला धीर देत असतो, मला माहीत आहे तू चोरी कधीच करू शकत नाही, घरच्यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे आणि तो लवकरच खात्रीशीर दूर होईल असा विश्वास सोहम काजलला देत असतो. सोहम काजलला धीर देतो आणि फोन ठेवतो. फोन ठेवताच तेवढा तिथे अद्वैत येतो. अद्वैत सोहमचं सर्व बोलणं ऐकतो. अद्वैत सोहमला म्हणतो, मोठा भाऊ म्हणून तुला एक सल्ला देतो, त्या खरेंपासून दूर राहा. तुला या वादामध्ये पडण्याची काही एक गरज नाही. जास्तीत जास्त खरेंपासून दूर राहण्याचा तू प्रयत्न कर. अद्वैत सोहमला ताकीद देतो आणि तिथून निघून जातो. सोहम मात्र अद्वैतच्या या बोलण्याने पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर इकडे रात्रीच्या वेळी अद्वैत हिशोब करत असतो. त्याच वेळेला कला अद्वैतला त्याची गोळी देते आणि लाईट बंद करण्यासाठी जाते. पण अद्वैत परत जातो आणि लाईट चालू करतो. पण कला आज काही न वाद करता तिच्या जागेवरती झोपून जाते. कलाचा शांतपणा अद्वैतला कुठेतरी खटकत असतो. अद्वैत विचार करतो, आज हे वादळ शांत कसं आहे असा तो विचार करत असतो. पण तोही काही न वाद करता तोही झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत नाश्ता करत असतो आणि कला अद्वैतला नाश्ता वाढत असते. पण मध्येच कलाच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतात. कला विचार करते, काही करून काजलला मला निर्दोष सिद्ध करावे लागेल आणि त्यासाठी मला अद्वैतसोबत ऑफिसला जावे लागेल. तर कला अद्वैतला मेसेज टाईप करते, मी तुझ्यासोबत ऑफिसला येणार आहे पुरावे गोळा करण्यासाठी. पण अद्वैत कलाला काही न बोलता तो निघून जातो. तर कलासुद्धा गडबडीने अद्वैतच्या पाठीमागे जाते आणि त्याच्या गाडीत येऊन बसते.
तर अद्वैत कलाला म्हणतो, मी ऑफिसला जात आहे आणि ही माझी गाडी आहे. पण कला दुसरीकडे तोंड करून बसते. अद्वैतला काही न रिप्लाय देता शांतपणे गाडीत बसलेली असते. तर कला ऑफिसवरती येते आणि सर्व कर्मचाऱ्यांना गोळा करते. तर कला सर्वांना म्हणते, तुम्हाला तर माहीत आहे माझ्या बहिणीवरती पूजेच्या दिवशी आरोप केला गेला, पण मला माहीत आहे माझी बहीण निर्दोष आहे. तिच्याबद्दल तुम्हाला कोणाबद्दल काही संशय येत असेल, तिच्याबद्दल काही पुरावे नकळत तुमच्या डोळ्याखालून गेले असतील तर प्लीज मला सांगा, माझी मदत करा. मी तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. तर तेवढ्या तिथे ऑफिसमधील कर्मचारी कलाला म्हणते, आपल्या ऑफिसमधील अशोक हा एक कर्मचारी आहे, पूजेच्या दिवशी तो पण हजर होता. त्याला जर काही माहीत असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. आजपासून एक महिन्याच्या सुट्टीवरती गेला आहे. तर कलाच्या मनामध्ये संशय उभा राहतो. कला विचार करते, आजपासूनच अशोक हा एक महिन्याच्या सुट्टीवरती का गेला असेल? चोरीबद्दल त्याला काही माहीत असेल का? घाबरून त्यांनी सुट्ट्या घेतल्या असतील का? असे अनेक प्रश्न कलाच्या मनामध्ये येतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तर कला आजोबांना गोळ्यांची आठवण करून देते. तर अद्वैतची आई कलाला विचारते, काय ग, कुठपर्यंत आली तुझी शोध मोहीम? तुझ्या बहिणीच्या विरोधात काही पुरावे सापडले की नाही? कला आजोबांना म्हणते, हो आजोबा, त्या संदर्भामध्ये तुम्हाला काहीतरी मला सांगायचं आहे. आपल्या ऑफिसमधील कर्मचारी आहे ना अशोक, त्यांनी अचानक एक महिन्याची सुट्टी घेतली आहे. त्यांनी का घेतली असेल याचा शोध काढला पाहिजे. तर अद्वैत कलाला म्हणतो, आता एखाद्याने जर एक महिना अचानक सुट्टी घेतली असेल तर तो गुन्हेगार आहे असं ठरवायचं का? आणि तुला कोण म्हटलं तो गुन्हेगार आहे? तर कला अद्वैतला म्हणते, माझं अंतर्मन म्हणत आहे. तर अद्वैत कलाला म्हणतो, I witness म्हणून तुझ्या अंतर्मनाला आता उभं करायचं आहे का? आजोबा कलाला म्हणतात, कला तुला जे काही करायचं आहे ना ते कर, कारण तुझ्यासारखंच माझंही मन हेच म्हणत आहे, काजल ही निर्दोष आहे. तुला माझ्याकडून जी मदत हवी आहे ती मी करेल. तर आबाच्या या बोलण्याने कला मात्र अतिशय खुश होते. तर इकडे रोहिणी विचार करते, बिचारी कला कितीही काही प्रयत्न केले आणि पुरावे शोधले तरी एकही पुरावा तिच्या हाती लागणार नाही. तर इकडे दिनकर म्हणजेच कलाचे वडील खूप रडत असतात. आपल्या पोरींसाठी मी काही करू शकलो नाही, आता लोक तर असेच म्हणतील पोरींची हौसमौज भागली नाही म्हणून पोरी आता चोरी करायला शिकल्या. तर इकडे कलाची आई दिनकरला धीर देत असते आणि असा काही बी विचार करू नका असं म्हणून त्याला सांगत असते. तर कलाची आई कलाला कॉल करते आणि घरच्यांशी उगं भांडत बसू नकोस, झालं गेलं विसरून जा, तुला एक माझा सल्ला देते, गरिबांनी एवढी मान ताट करून जगू नये. तर कला आईला म्हणते, आई गरिबाकडे तो एक तर स्वाभिमान असतो स्वाभिमानाने जगण्याचा. तुलाही माहीत आहे आपली काजल असं काही करू शकत नाही, आपली काजल कधीच चोरी करू शकत नाही. आई, तू अजिबात काळजी करू नकोस, असं म्हणून कला आईला धीर देते आणि फोन ठेवते. तर कला सदाला बोलून घेते. कला सदाला म्हणते, मला अशोकचा फोन नंबर हवा आहे, आहे का तुमच्याकडे? तर सदा हो असं म्हणतो. तर सदा कलाला अशोकचा फोन नंबर देतो. कला अशोकचा फोन नंबर मिळताच कला अशोकला फोन करते. कला अशोकला म्हणते, मला तुमच्याकडे काम आहे, तुम्ही ऑफिसमध्ये येऊ शकता का? तर अशोक कलाचा आवाज ऐकताच खूप घाबरून गोंधळून गेलेला असतो आणि त्याला काय बोलावे ते सुचत नाही. कला अशोकला म्हणते, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, वेळेत वेळ काढून तुम्ही माझ्याशी या, कितीही तुमचे काम असले तरी. तर अशोक पूर्ण गोंधळून गेलेला असतो, पण कलाच्या बोलण्यावरती त्याला ऑफिसवरती जावे लागते. तर उद्याच्या भागामध्ये कलाच्या सांगण्यावरून अशोक ऑफिसमध्ये येतो. कलाला पाहून अशोक पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो. अशोक विचार करतो, कला मॅडमला काही समजले असेल का चोरीबद्दल? कला अशोकला म्हणते, ज्या दिवशी माझ्या बहिणीच्या हातून अंगठ्या खाली पडल्या होत्या आणि तिने वरती उचलून ठेवल्या होत्या तेव्हा तुम्ही कुठे होता? तर अशोक कलाला म्हणतो, मी तिथेच होतो, पण जरा साईडला होतो. मला याबद्दल काही माहीत नाही आणि मला याबद्दल कुणी काही सांगितले सुद्धा नाही. तर अशोक पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो. तर कला अशोकला म्हणते, या तुम्ही, काळजी घ्या. तर अशोक जाता वेळेस म्हणतो, हो, मी बायकोची काळजी घेतो. तर कला त्याच्या बोलण्यातील चोरी ओळखते आणि कला अशोकला म्हणते, तुमची आई आजारी होती ना, मग बायको कसं काय म्हणताय? तर अशोक परत कलाला म्हणतो, हो, मी माझ्या आईची काळजी घेतो आणि तिथून सटकतो. पूर्ण गोंधळलेला अशोक पाहून कलाच्या मनामध्ये संशय निर्माण येतो आणि कला विचार करते, नक्कीच या अशोकनी चोरी केली असावी असं मला वाटत आहे, कोणाच्या तरी सांगण्या. तर कला रात्रीच्या वेळी अद्वैतला भर रात्री ऑफिसमध्ये घेऊन येते. तर अद्वैत कलाला म्हणतो, तुझ्या सांगण्यावरून रात्री ऑफिस मी उघडलं आहे, सांग काय काम आहे? तर कला अद्वैतला म्हणते, मला तुझ्या लॅपटॉपचा पासवर्ड हवा आहे CCTV कॅमेऱ्यासाठी आणि त्यामध्येच काहीतरी पुरावे सापडणार आहेत. आता अद्वैत आणि कला रात्रीच्या वेळी काय पुरावे शोधणार हे पाहण्यास फारच इंटरेस्टिंग ठरणार आहे. असं सिरियलचे सर्वात आधी अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.